नमस्कार मंडळी, मकर संक्रांती विशेष उखाणे. मकर संक्रांत म्हटली की उखाणे तर आलेच. मकर संक्रांतीचा पवित्र सण आता जवळ आला आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत आज आपण मकर संक्रांतीचे सुंदर खास असे गमतीशीर उखाणे पाहणार आहोत. तर आपण हळदी कुंकू, एखादा कार्यक्रम स्टेजवरही वापरू शकता असे गमतीशीर उखाणे आहेत. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. लग्नानंतर मकर संक्रांतचा पहिला सण करते साजरा. लग्नानंतर मकर संक्रांतीचा पहिला सण करते साजरा. रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. गुळाने येते तिळाला गोडी, गुळाने येते तिळाला गोडी. रावांचे नाव घेते, आवडली का आमची जोडी. गोड गुळात मिसळले तीळ, गोड गुळात मिसळले तीळ. रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा. रावांचे नाव घेते, त्यांना लवकर बोलवा. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. राव हवेत मला सात जन्मासाठी संग. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी. रावांचे नाव घेते, सुखी असावी आमची जोडी. सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य. सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य. रावांमुळे बदलेल माझे आयुष्य. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो, रावांसोबत आमची जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते, संक्रांत आहे आज. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. तिळगुळ आणि लाडूने करूया, तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड. रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचे नाव घेते, घ्या संक्रांतीचा वाण. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज. रावांचे नाव घेते, मकर संक्रांत आहे आज. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. रावांचे नाव घेते, आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. भावनात जन्मली कल्पना, फूल गुंफले शब्दांचे. भावनात जन्मली कल्पना, फूल गुंफिले शब्दांचे. रावांचे नाव घेते, मन राखून सर्वांचे. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मजा. आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मजा. रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत लज्जा.
आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून. रावांसोबत मी अशी आमची जोडी दिसते सर्वांत उठून. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचं वाण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा.
तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा. रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात मला वाटतो मोठेपणा. माहेरच्या मायेला नाही कशाची सर. माहेरच्या मायेला नाही कशाची सर. रावांच्या सहवासात न वाटे कसली कसर. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. मग आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. रावांची आहे मला फारच ओढ. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. रावांचे नाव घेते, सर्वांनी कान आणि डोळे खोला. असेच सणाच्या निमित्ताने उखाणे ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.